तर बुलेटिनच्या सुरुवातीला भाजपच्या गोटातली अत्यंत महत्त्वाची अपडेट. भाजपचं आज पुण्यामध्ये महाअधिवेशन आहे. विधानसभेसाठी भाजप रणशिंग फुंकणार आहे. amit shah नेत्यांना यावेळेस मार्गदर्शन करणार आहेत. तर सकाळी अकरा वाजता या संमेलनाला सुरुवात होईल अशी माहिती हाती येते आहे. तर विधानसभेसाठी भाजप जे आहे ते ॲक्शन मोडवर आहे. आज महाअधिवेशन पार पडणार आहे. याचबाबत आपण अपडेट जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी चंद्रकांत यांच्याकडून. चंद्रकांत, भाजप ॲक्शन मोडवर आलेला आहे, महाअधिवेशन पार पडणार आहे, कशी रूपरेषा असेल?
रूपरेषा एकदम टाइम टू टाइम आहे. सकाळी साधारण दहा वाजता त्यांचं इंट्रोडक्शन सुरू होईल. नंतर अकरा वाजता शार्प अधिवेशनाचं उद्घाटन होईल, ज्याला आपण दीप प्रज्वलन म्हणतो, ते नितीन गडकरींच्या हस्ते होतील केंद्रीय मंत्री. नंतर amit shah येतील, नंतर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस, म्हणजे सगळे हुज हू भाजपमधले सगळे टॉप मोस्ट लीडर केंद्र आणि राज्यातले सगळे असतील. तब्बल पाच हजार डेलिगेट्स, म्हणजे पाच हजार भाजपचे पदाधिकारी, म्हणजे त्यात आमदार, खासदार, माजी मंत्री, आजी मंत्री, सगळे सगळे पदाधिकारी तिथं पाच हजार हजर असतील. आणि या यांचे एका अर्थाने अधिवेशन म्हणता येईल. आणि याच्यात पुढची रणनीती, विधानसभेची रणनीती, कारण असं तर भाजपचं ऑलरेडी ठरलेलं आहे की सेना आणि अजित पवारांना सोबत घ्यायचं, पण भाजपच्या काही म्हणजे संघाशी निगडीत असलेल्या संघ स्वयंसेवकांमध्ये नाराजी की अजितदादांना सोबत का घेतलं, पण आता जे झालं ते झालं, आपल्याला सोबत घ्यायचं, इलेक्शन जिंकायचे, त्याची पुढची रणनीती तर ठरणार आहे.
जी जी
जागा वाटप तर होईलच, पण त्याच्या आधीही मनोमिलन होणं गरजेचं आहे.
हम्म
भाजपच्या जे कार्यकर्ते जे ऍक्सेप्ट करायला तयार नाहीत अजित पवारांना किंवा शिंदेना, त्यांचे एक एका अर्थाने ब्रेन वॉशिंग होईल, ब्रेन स्टॉर्मिंग होईल.
हम्म
पुढं कसं जायचं, काय आपली रणनीती असेल, काय मुद्दे असतील, कारण जे नॅरेटिव्ह सेट केले गेले लोकसभेत त्याचा भाजपला खूप मोठा फटका बसलेला आहे.
हम्म
म्हणजे मित्रासोबत हे मित्रपक्षी सोबत असूनही त्याचा तसा भाजपला फायदा झालेला नाही. मग ते ओव्हरकम कसं करायचं, या सगळ्या गोष्टी याच्यात चर्चेला जातील आणि पुढचा आदेश आणि संदेश या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना दिला.
जी हम्म
मग हेच पदाधिकारी गावोगावी जाऊन आपल्या कार्यकर्त्यांना संदेश देऊन कामाला लावतील आणि लोकसभा जिंकण्याच्या दृष्टीने तयारी करतील.
बर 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 या संमेलनाकडे आपलं लक्ष असेल, अपडेट घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.